महाराष्ट्र चॅम्पियन राजेंद्र गावडे मैदानाला उपस्थित झालेले भवानीनगर तालमीचे वस्ताद आहे. आज आपल्या पठ्ठ्यांना घेऊन आलेले. एक सहा महिने झालं राजेंद्र गावडेची वस्ताद म्हणून नेमणूक केलेली. त्यांच्यासोबत गोपाळ वाबळे पैलवान आणि वस्ताद इंडियन आर्मीचा पैलवान हा देखील उपस्थित झालेला आपल्या पठ्ठ्यांना घेऊन, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. पैलवान रामदास कदम शेटपळगडी, मुलगा पैलवान आहे आणि पुतण्याही चांगला पैलवान आहे. आज पुण्याला मांजरीला सरावाला आहे पुतण्या जगमाल वस्तादकडं. पुढे आपल्याला त्याचा इतिहास सांगितला जाईलच. पहिले पैलवान नव्वद एकोण हो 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 निलेश पलंगे पैलवान.
यशवंत विविध कार्यकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन पैलवान दादासाहेब मदने गुरुजी, आपले हार्दिक स्वागत.
बारामती तालुका तालीम संघाचे कुस्ती कोच ओम ओम भैया आलेले आहेत, ओम चौधरी हरियाणाचा खरोखर एक चांगला पैलवान आणि भाऊ पैलवान आलेले त्यांच्यासोबत. पलंगे पैलवान डॅडी आले काय? कुस्ती आणि डॅडी बारामतीत प्रत्येक मैदानाला हजर. माननीय श्री पैलवान सत्यव्रत उर्फ सोनू भैया आत या बोलवतायत पलंगे भाऊ, आत या पूजा करायची, बापू येत आहेत पाच मिनिटात. आज या मैदानात एक नंबरला कुस्ती घेतली, संपूर्ण हिंदुस्थानचा आवडता पैलवान भवानीनगरचे माजी व्हाईस चेअरमन वैजनाथ
छत्रपती सहकारी
वैजनाथ गावडे पाटील उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. चांदगुडेवाडीचे वस्ता मोहनजी चांदगुडे वस्ता हे देखील उपस्थित झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे. बारामती तालुका तालीम संघाच्या वतीनं आलेल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे.
सन्माननीय कदम साहेब आणि बापूरावजी काटे, आपलं हार्दिक स्वागत. धनंजय जगताप, आपले हार्दिक स्वागत.
एक भव्य आणि दिव्य जंगी कुस्त्याचं मैदान याला थोड्याच वेळात प्रारंभ होतोय. बाहेर थांबलेल्या सर्वच कुस्ती रसिकांना विनंती आहे, आपण गॅलरीमध्ये येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. पैलवान महादेवराव गावडे पाटील आपले हार्दिक स्वागत.
आज या मैदानात एक नंबरसाठी ज्यांना फुलगावचा मैदान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा स्पर्धा फुलवल्या आणि तब्बल गंगा वेस्ट आर्मीला अडतीस वर्षांनी गदा मिळवून दिली, असा गंगा वेस्ट आर्मीचा सुप्रसिद्ध पैलवान सोलापूर जिल्ह्यातला पैलवान मोहोळगावचा महान भारत केसरी, महाराष्ट्र केसरी, अनेक पुरस्काराचा मानकरी, या हिंदुस्थानचा आयडॉल पैलवान सिकंदर सिंग एक नंबरला लढणारा मनजीत खत्री बरोबर. पंजाब केसरी किताबाचा मानकरी, अनेक पुरस्काराचा मानकरी मनजीत खत्री हा पैलवान उपस्थित झालेला. नंबर एकचा पैलवान नोंद घ्या सगळ्यांनी. पाच लाखाची कुस्ती. दोन नंबरची कुस्ती.
ते बसलं तिथंच ना.
एक विनंती आहे माझी, बॅरिकेडला धरून उभा राहिलेले सर्व प्रेक्षक मंडळी, आपण गॅलरीमध्ये बसून घ्या, आताच जागा पकडा, मैदान बराच वेळ चालणार आहे. विनंती आहे, बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या.
गुणवडीचे मादनाना गावडे पाटील पुनश्च हार्दिक स्वागत. डोरलेवाडीचे रामदास कालगावकर आपले हार्दिक स्वागत.
ज्या कार्यकर्त्यांकडे आयडी असेल त्यांनीच आत थांबा, विनंती. कोराळ्याचे धनंजय खोमने पैलवान उपस्थित झालेले आहेत, आपले हार्दिक स्वागत आहे. संदीपजी लोखंडे पंदारे हे देखील उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. शेरेवाडीचे नितीनजी लडकत उपस्थित झालेले आहेत आपल्या मित्रांसोबत, आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज या मैदानात एक नंबरला दोन कुस्त्या लागणार आहेत, नोंद घ्या. मगाशी सांगितलं सिकंदर शेख, मनजीत खत्री, शिवराज राक्षे,
जे
डबल महाराष्ट्र केसरी, डबल महाबली केसरी, अनेक पुरस्काराचा मानकरी, आपल्या पुणे जिल्ह्यातला पैलवान, तोही सगळ्यांचा आयडॉल झालेला सव्वा सहा फूट उंचीचा शिवराज राक्षे येणारा बरोबर साडेसहा वाजता, सहा वाजता आगमन होतोय बरोबर बारामतीत, नोंद घ्या. आणि आठ टक्कर सोनू कुमार बरोबर पंजाबचा, तोही चांगला पैलवान आहे, लढाऊ पैलवान आहे. ही कुस्ती अनेक वेळा झालेली, आज या दोघांची कुस्ती एक नंबरला लागणार आहे. सिकंदर शेख, मंजित खत्री, शिवराज राक्षे, सोनू कुमार या दोन कुस्त्या पवार साहेबांच्या हस्ते एक नंबरला लागणार आहे, त्याची नोंद घ्या सगळे.
गेटमध्ये थांबलेले सर्व कुस्ती रसिक विनंती आहे, आपण गॅलरीमध्ये जाऊन स्थान आपण व्हायचंय.
कुस्त्या जोडणारे पंच सागर माने, गणेश जाधव, आशिष जगताप हो सर्व जे जुने पैलवान आहेत त्यांनी आता कुस्त्या नियमाचे काम करा. जगदाळे पैलवान, अमोल पवार, हे सर्व मंडळी, विनायकदादा शेळके आखाडा प्रमुख, तसेच माननीय दिलीपराव काटे सत्कार समितीचे अध्यक्ष, पैलवान विनायकदादा शेळके मैदानात या.
आत या कुस्त्या पलीकडं जोड्या जोड्या करून, होय कुणाची कुस्ती लावणार नाही फिरवून असं बारामती तालुका तालीम संघानं आता सांगितलेलं आहे. फक्त एक लागणार आहे.
फिरून कुस्ती लागणार नाही.
आप्पा राजगे राजोरी उपस्थित झालेले आप्पा भंडारकर. भाऊसाहेब शांत राहा थोडं व्यवस्थित.
वस्ताद संजय जगताप,
सगळ्यांची नावं सांगा, सगळ्यांचं स्वागत केलं जाईल, मान्यवरांचा सन्मान होईल. जुन्या जाणत्या महान मल्लांचा मानाचा फेटा बांधून सन्मान करण्यात येणारा संजय बापू जगदाळे, एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान मोतीबाग तालमीचे उपस्थित होत आहेत मैदानाला. शाहूपुरी तालमीचे, शाहूपुरी तालीम कोल्हापूर, ज्या शाहूपुरीनं इतिहास घडवला, क्रांती घडवली, त्या शाहूपुरीचे पैलवान येतात. महाराष्ट्र पोलीस, एक दबंग पोलीस मैदानकडे यायला लागलेली.
फौजी प्रकाश देवकाते पाटील आपले हार्दिक स्वागत.
हो, प्रकाशजी देवकाते फौजी उपस्थित झालेले आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
हॅलो. होत आहे का ऍडजस्ट? येत येतात का?
वस्ताद संजय जगताप आपले हार्दिक स्वागत.
बरं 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 चालतंय. ते त्यामुळेच म्हणलं हो, येतात का काय म्हणलं आता तिथं जागा जरा आहे.
जगदाळे,
बरं बरं. येतात I D घेऊन, I D आलं जवळ. तो राहून दे लाईव्ह चालू राहून दे. बंद का केलंय तू लाईव्ह चालू कर? बंद का केलंय? चालू होतंय होतंय, नको होऊन दे पोस्ट चालू ठेव, राहून दिसून दे लोकांना. येते तर तो चालू.
बारामती तालुका कुस्तीगीर संघाच्या ज्या सदस्यांना जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत त्या आपण पार पाडायच्या आहेत आणि आपल्या ठिकाणी स्थानापन्न व्हायचं आहे. जी आपल्याकडे जबाबदारी सोपवलेली आहे ती आपण चोख पार पाडणार आहात याची बारामती तालुका कुस्तीगीर संघाला खात्री आहे. आपण कुस्त्या नेमण्याच्या ठिकाणी जायचं आहे. कृपया एक नम्र विनंती आहे, ज्यांच्याकडे I D आहे, आयडेंटिटी कार्ड आहे, त्यांनी आपलं आयडेंटिटी कार्ड आपल्या गळ्यामध्ये घालायचं आहे.
ज्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात आयडी असेल त्यांनीच आतमध्ये थांबा, कोणी असू द्या, नाहीतर बारामती तालुका तालीम संघाचे कार्यकर्ते आपल्याला गॅलरीमध्ये बसवतील. नव्वद ते साठ पर्यंत पुकार दिलेला आहे. नव्वद ते साठ नंबर. प्रत्येक पैलवानला आपला नंबर माहिती, आपली कुस्ती कोणाबरोबर आहे हे माहिती.
एक दोनच मिनिटं. माननीय श्री सिद्धार्थ पडळकर, हात वरती कर. म्युझिक बंद करा. तुरला म्युझिक बंद करा.
Suraj Jagdale.
Number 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 number.